तर नमस्कार मंडळी, नमस्कार. संध्याकाळ संध्याकाळ तुमचं इथे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुमच्या आमच्या जवळचं मध्ये सुंदर असा सनसेट गेलेला आहे. तर मस्तपैकी छान अशा जागी आपण आलेलो आहोत. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आपण आज काय करणार आहोत. तर आपण अशा जागी आलेलो आहोत समुद्राच्या किनारी मस्तपैकी, आणि आपण एकटेच आहोत. या तर आता थोडा काळोख होईल मला वाटतं, आणि या काळोखात आपण RECIPI करणार आहोत पॉपलेट फ्राय. तर दोन पॉपलेट आणले आहेत मस्तपैकी आपण, आणि ते आपण इथे फ्राय करून खाणार आहोत. इथे छान अशी एक मस्तपैकी झोपडीशी बांधलेली आहे. हा असा एक पॅसेज आहे मस्तपैकी, इथे सु मच्छी सुकायला वगैरे ठेवली जाते अशी आहे. तर हा समुद्र किनारा आहे आणि त्याच्या पुढे पण तशा अशाच भरपूर पॅसेज आहेत इथे. तर आपली गाडी इथे उभी आहे आणि ही अजून एक गाडी उभी आहे, ते तिकडे Fishing ला वगैरे आले आहेत बरेच जण आहेत मंडळी. काही बाईक्स इथे ह्या साईडला पण उभ्या आहेत पलीकडे. चला तर आता आपण पटापट करूया, काळोख होण्याच्या आधी फटाफट पटकन पहिलं साफ करून घेऊया. पहिलं जे पॉपलेट आले ते मला पॉपलेट दाखवतो आणि मग आपण बसूया पॉपलेट फ्राय करायला. तर बाकी सगळी सा सामग्री मला पण दाखवतो काय काय ती. तर हे बघा, हे सामान आपलं हे आहे इथे बॅगेत सगळं मी भरून घेऊन आलेलो आहे. आता हे काढतो आणि तिकडे बसूया आपण. आणि दुसरं म्हणजे इथे ह्या बॅगेत इथे पाण्याच्या बॉटल्स वगैरे आणलेल्या आहेत काही, आणि इथे पॉपलेट्स आहेत, हे दोन पॉपलेट्स आहेत ते मी काढतो नंतर. तर आणि इथे हां पाण्याच्या बॉटल आहेत. बाकी आपण आता सुरी आहे आपल्याला कापायला, तर पटकन पॉपलेट देऊन साफ करून घेऊया. मसाला मीठ लावून मस्तपैकी आपण फ्राय करायला बसूया. आणि भाई मित्रांनो तुम्ही पण या, मजा करा, म्हणजे चव घ्यायला या. तर कशी झाली ती मी तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला कसं वाटलं ते व्हिडिओमध्ये सांगा. नवीन चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर चला पटकन आपण आपलं कामाला लागूया. चला तर मित्रांनो सामग्री तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्तपैकी दोन पॉपलेट आणलेले आहेत. तुम्हाला पॉपलेटची साईज कळत असेल माझ्या अंदा हाताच्या अंदाजावरून. तर हे दोन पॉपलेट आपण आणलेले आहेत आणि मस्तपैकी फ्राय करणार आहोत. पहिले हे साफ करून घ्यायचे आहेत. आपण शेगडी आणलेली आहे, त्याच्यावर दोन एक्स्ट्रा can पण आपल्याकडे आहे. पॅन आणला आहे, ह्या पॅनमध्ये आपण फ्राय करणार आहोत. मीठ मसाला वगैरे आहे आणि रेडी fisy fry मसाला आपण घेऊन आलेलो आहोत. त्याच्यात छोटंसं तेल आहे, थोडंसं तेल घेऊन आलं आहे, ते फ्राय करण्यासाठी लागणार आहे. तर आता पटकन पहिलं आपण साफ करून घेऊया. पाण्याच्या बॉटल आपले धुवून घेणार आहोत. तर हे साफ करून घेतो आता मी पहिलं. चला तर मस्तपैकी सुरीला नवीन नवीन चकाचक अशी धार मारलेली आहे आपण. आपल्याला को मस्तपैकी पॉपलेट को हलल करणार आहे. चकाचक अशी आपण घेतलेली आहे सुरी. तर पटापट आपण घेऊन घेऊया, कटाकट काढून घेऊया.
तर मित्रांनो मस्त साफ झालेले आहेत आणि आता धुवून घेतोय चकाचक मस्तपैकी. आपण पोटबीट साफ झालेलं आहे, साफ केलेलं आहे आणि ह्याला चांगलं धुवून घेऊया, पाणी नाही आपला, आणि थंड थंड फ्रीजच्या पाण्याने धुवून घेतोय. वा वा वा. तर दोन्ही मासे पण मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत आणि आता हे आपण मीठ मसाला मस्तपैकी मॅरिनेट करून घेऊया. ओके, तर हे बघा, तर मित्रांनो हे बघा मस्तपैकी आपण घेतलेले पॉपलेट. तर ह्याला आता मीठ मसाला लावून घेऊया. तर हा मीठ मसाला पहिला लावून घेतो आणि आपला रेडी मसाला आणलाय, तर मला वाटतं मीठ लावायची गरज नाही ना. तर असा मस्तपैकी मसाला लावून घेतोय आपण. हा बघा, सवाई फिश मालवणी मसाला, fisy fry मसाला मस्त आहे आणि सुगंध चांगला खूप छान येतो याला. आणि जे चिरा पाडल्या आहेत त्याच्यामध्ये पण आपण मस्तपैकी भरून घेतोय. हे बघा मस्तपैकी मसाला भरून घेतलेला आहे आणि आपण आता ह्याला साईडला तव्यात ठेवूया आणि हे धुवून घ्या, कारण ह्याच्यानंतर आपल्याला खायला मिळेल चांगला. तर हे हा प्लेट आहे पण धुवून घेतोय जरा, हात पण धुवून घेऊया, पाण्याची शॉर्टेज नाही पडली पाहिजे, हे हात डोळ्यात फिरवले नाही पाहिजे, नाही तर मसाला मसाला आपले हात जळतील. <laughs> तर तर प्लेट आपण धुवून घेतलेली आहे मस्तपैकी, हे बघा चकाचक झालेली आहे. आता मस्तपैकी गॅस पेटूया पहिला. चला मित्रांनो, काळोख झालेला आहे आणि सगळीकडे बघताय तुम्ही, आता सूर्य पण बऱ्यापैकी मावळत आलाय, काळोख होत जाईल. आणि अशा रस्त्याला आपण कोण नाही इथे. अं, आता ही फ्राय आहे मस्तपैकी फिश बघा आपण मस्तपैकी मॅरिनेट केली आहे. तर आता हा गॅस पहिला पेटून घ्या. अं, गॅस मस्तपैकी पेटून घेतो, गॅस फास्ट पण निघतो आहे. येस, कडाक कसा पेटला, फुसकन आणि फासकन. चला तर आपण पहिला पॉपलेट हे बाहेर काढूया आणि इथे ठेवून देऊया. येस, टिश्यू घ्यायला विसरलो. हा, तर आपण आता मस्तपैकी ठेवलेला आहे तवा चणचणीत मस्त. <laughs> तर मित्रांनो अशा जागी येऊन काम करायचं म्हणजे बाय एकदम मजेत भारी वाटतंय. आणि एकटाच आहोत आणि नेक्स्ट टाइम पुढची आम्ही इथे एक Night camping करणार आहोत असं ठरलेलं आहे. तर बघूया फ्युचरमध्ये, म्हणजे यायचं ठरलंय, आता कधी ते माहिती नाही. तर तेल टाकून घेऊया मस्तपैकी आणि तवा आपला मस्ती गरम होईल. हा बघा तेल सोडलेलं आहे. हा हा आ हा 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 हा. मी दोन लसूण आणलेले, मग ते लसूण नाशे चिरची आहे जरा आपण.
लसूण असे तेलामध्ये सोडले की तेलाचा अंदाज येईल आपल्याला तापले की नाही. ओके, आपण एक काम करूया, झाकण इथे ठेवूया, कारण हा थोडासा उतार आहे, तर इथे झाकण ठेवलं ना, हा माझ्या मते तिथे काहीतरी उंच ठेवायला पाहिजे. तर मी तिथे पॅकिंग करतो दोन मिनिटात. तर आता मस्त की थर झालेलं आहे आणि मला वाटतं थोडी हवा लागते, तर बॅग मी अशी ठेवतो, इथून हवा येते, तर ती हवा लागू नये म्हणून आपण एक बॉटल उभी करतो इथे मी. येस, मस्त की गरम होत आहे, तवा गरम झालेला आहे. जवळून दाखवतो तुम्हाला एकदा. बघा तेल मस्त गरम झालेलं आहे, लसूण चांगला फ्राय होत आहे बघा. वा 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 वा, एक नंबर. तर हा पहिला पॉपलेट आहे, आपण सोडतो आहोत तेलामध्ये. कडाक भाई, आवाज आवाज आहे का मित्रांनो, आवाज. यास रात्रीची अशी आयटम म्हणजे अशी नाईटमध्ये येऊन फ्राईंग हे करायची वेगळीच मजा आहे, CAMPING वगैरे किंवा असं आपण हे बोलतोय. हा थोडीशी लाईट कमी पडते, माझा चेहरा तुम्हाला दिसतोय का माहिती नाही, लाईट थोडीशी वरती करूया आपण. अशी रात्रीच्या वेळेला काम मजा येते, वेगळी CAMPING करतोय आपण. लाईट थोडीशी कमी आहे, माझी हेडलाईट मी आता वरती लावली आहे, अजून एक हेडलाईट आहे ती पण काढतोय. आणि फिश बघा फ्राय होतोय आपला. यास पॉपलेटचा हवा सुटलेला आहे, मस्तपैकी वास येतोय पॉपलेटचा, कडाक. हा बघा डॉगी इथे आलाय, एक डॉगी आलाय समोर, दाखवतो तुम्हाला. हा बघा डॉगी आलाय समोर. येस, काय रे डॉगी, पळी का ना? अरे पिशवी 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 डॉगी थांब, पिशवी थांब, पळ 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 पळ. हा पिशवी कामाची आहे. हा वा, बघा समोर एक लाईट लावली आपण आणि एक वरती आपली लाईट आहे, तर म्हणजे थोडाफार मी तुम्हाला दिसेन. हा आणि मस्त सगळीकडे काळोख झालेला आहे. मागे बाईक्स आहेत उभे अजून, मला वाटतं ते फिशरमॅन अजून तिकडे असतील. जर आपल्या कोण चांगले मित्र मित्र बनले तर आपले थांबतील आपल्याबरोबर. आणि आपण आता मस्तपैकी तेल सोडूया, तेल हे बघा थोडं वरून तेल सोडतो बस. आणि हवा जोरात सुटलेली आहे. प्रॉब्लेम काय झाला की मी ना हात पुसायला काहीच नाही आणलं, तर आता काहीतरी कपडा बिपडा बघायला लागणार एक. हां, तर थोडं हवा इथून येते, आपण थोडंसं उंच असं काहीतरी हे करूया जेणेकरून इथे हवा अडणार, कारण इथून अशी हवा येते या साईडने, चिपकत तर नाहीये. चला मस्त.
फ्लो असा हवेमुळे थोडासा हे होतोय भाई, एक वेगळा अनुभव आहे, मजा येते इथे. आता आपण एकत्र बसलो इथे. लवकर यायचं होतं आपल्याला, पण झालं काय की नाही येता आलं आणि बराच उशीर झाला. इथे मी आता लाकडं पण पेटवणार होतो, लाकडं जरा थोडीशी आग राहील तर ते साईड बाय साईड करूया आपण. आता तिथे जाऊन आग पण लावूया, तर जेणेकरून ती आपल्याला आग मिळेल. चला, आणि आग आपण आता ह्याच्यावरती लावायला लागणार, कारण आपण माचीस आणली नाही आहे. तर ह्याचाच पेट घेऊन आपण तिकडे एक शेकोटी करून टाकू. तोपर्यंत फ्राय होऊ दे. बॅग हलकी लांब ठेवतो, नाही तर तेल बी लोडायचा. मच्छीचा वास मस्त आलेला आहे, सुटलेला आहे. पलटी मारू का एक? चला एक पलटी मारूया. आपल्याला सुरीने सुरीची मदत लागणार. हम्म, हा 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 मित्रांनो काय लाल लाल झालाय बघा, कडक कडक. मला वाटतं हा जास्त तेवढा फ्राय होईल तेवढा चांगला आहे, जास्त वेळ ठेवून तेवढा चांगला मस्त मच्छी फ्राय होणार आहे. आणि आपण तोपर्यंत इकडे साईडला मस्त की आता आग पेटवूया या साईडला. चला शेकोटी लावूया तोपर्यंत, तोपर्यंत हे पेटत जाईल. चला मित्रांनो पटकन शेकोटी लावून घेतो. तर मस्त जाळ पेटवला आपण. आता पटापट छोट्या छोट्या काड्या त्या पहिल्या छोट्या काड्याने आपण पेटवून घेऊया. आणि मग मस्त की बांबू आहेत आपल्याकडे. लागले फिश?
हाँ, छोटा ही लगा था, छोड़ दिया.
छोटं दे. हा तर फिशरमॅन होते, त्यांना छोटाच फिश लागला, त्यांनी सोडून दिली बोलतात. तर आपण पटापट आता पहिले छोट्या छोट्या काड्या आहेत मित्रांनो, ह्या पटकन जळतात, तर ह्या पहिल्या जाळून घ्यायच्या. साईड बाय साईड आग राहील थोडीशी. बघूया पेटते काय, आपण प्रयत्न तर करतोय. इथे काड्या आहेत का बघा नाही. आणि आता काय झालं की काळोख झालं काय जास्त दिसत नाही आपल्या आजूबाजूला, पूर्ण काळोखच काळोख झालेला आहे. तर सुक्या सुक्या काड्या मी इथं तर बघतोय. चला हे जळत राहील. इथे पण बघायला हवे कोणतरी, म्हणजे एकटाच आहे म्हणून आपला हे होतंय. आपण तिकडे जाऊया आणि आपल्या जागेवरती फिश फ्राय होतोय. हो, मला वाटतं हा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे मित्रांनो. वाह कडक. आणि जो मसाल्याचा वास आहे ना, सुगंध सुटला आहे ना, एक नंबर.
थोडी हवा अशी येते, आपण हवा अशी लावूया. हे बघा कडक बघा मित्रांनो, मस्त फ्राय होतोय. आणि अजून आपला एक पीस इथे आहे. तर आता आता बॅटरी पण आपल्या माईकची डाऊन झाली आहे, तर आता विदाऊट माईक आपण शूट करतो. तर मित्रांनो मस्त की फ्राय झालेला आहे, हा बघा. तर आता आपण पहिला पटकन काढून घेऊया साईडला आणि मग दुसरी फिश आहे ती टाकूया. तर ही मी आता साईडला काढून ठेवतो आणि ही आता मोठीवाली आहे थोडीशी, ती ह्याच्यात टाकून घेऊया. आणि आपण थप थप तेल सोडूया त्याच्यावरती. भाई तेल मस्त पडलेलं आहे, हवा आहे जोरात, तर आता मस्त की हवा सुटली इथे. आणि बघा माझ्या आजूबाजूला पूर्णपणे काळोख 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 तुम्हाला दाखवतो. आग पेटली चांगली मस्तपैकी. इथे पूर्ण काळोखच आहे, इथे कोण आता दिसतच नाही आहे. आणि इथे डॉगी बसला बघा समोर. ही बुलेट आहे अजून फिशरमॅनची. तर आपली आग मस्त झळकलेली आहे. तर माझ्या मते अजून बांबू टाकूया आपण थोडंसं, म्हणजे ती पेटत राहील. ओके चला साईडला येऊया आणि आपली फिश बघूया. गरम गरम आहे फिश, खम कडक कडक कडक. हा बघा काय बाव सुटलेला आहे, मस्त बाव फुटलेला आहे. आणि आता हम्म एक नंबर मस्त आहे. टेस्ट थोडीशी मीठ थोडं हलकं कमी लागलं आहे, पण भारी येते, मजा येते खायला. परत एकदा दाखवतो बाईक, हा बघा. हम्म मस्त, अप्रतिम, एक नंबर. मित्रांनो जी मजा आली ना आता खायला, तर फटाफट खाऊन घेऊया. तर मित्रांनो भारी मस्त आलेला आहे प्रोग्राम आणि फिश खायला मजा येते बसून. नंतर आमचा प्लॅन आहे सगळे आम्ही एकत्र येऊ, संतोष वगैरे, त्यात कदाचित इथेच आम्ही CAMPING करू, नाही तर आमचा रिसॉर्टचा प्लॅन.
हम्म. तर मस्तपैकी दुसरी बाजू आपली फ्राय झाली आहे आणि आता ही पण आपण मस्त खाऊन घेणार आहोत. हा. अजून फिशरमॅन आले नाहीत, कारण अजून बुलेट इथेच उभीच आहे. तर बघूया कधी येतात, आले तर त्यांना पण थोडंसं शेअर करू. आणि इथे बघा कडक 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 शिजते, कडक शिजते, पण मजा येते इथे बसून. थंड हवा अजून काय एवढी काय फारशी सुटली नाही, पण चंद्र तिकडे मस्त निघाला आहे. तुम्हाला चंद्र दिसतोय, चंद्र पूर्णपणे उगवलेला आहे तिकडे मस्तपैकी. हा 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 एक नंबर कडक. ह्याला थोडा वेळ लागेल कारण हा मोठा मस्तपैकी पीस आहे, तर ह्याला चांगला अजून फ्राय होऊ दे. तोपर्यंत आपली बाकीची सामान आहे तर पॅकअप करून ठेवून देतोय, तर पटकन मग निघायला. आणि बाकी सामान भरतो. फक्त मला वाटतं हे धुवायला लागेल आणि हे फक्त पाण्याने धुवायला लागेल. मग ते व्यवस्थित आपण ह्याच्यामध्ये टांगून देऊ गाडीला, म्हणजे बॅगेत नाही टाकणार हे. फक्त सिलेंडर वगैरे आहे तो आपला बॅगेत टाकू. हा बघा एक डॉग इथे झोपलाय, एक डॉग इथे झोपलेला आहे. आणि आपल्या गाड्या इथे मस्त लागल्या आहेत. ही कोणाची तरी एकाची गाडी आहे आणि आपली इथे आहे. यस, हा लगेच बाष्प आलं, पटकन ओलावला झालं इथे. थंडावा पडलेला आहे, गारवा. हां, तुम्हाला आता स्क्रीनमध्ये दिसते का माहिती नाही, पण मला इथे थोडंफार दिसते क्लिअर गाडी वगैरेची. आणि आपली आग मस्त पेटलेली होती, तर ही नंतर जाताना पाणी टाकून भिजवून टाकू आपण, भिजवायची आणि जायचं. हां, आणि तो एक डॉगी, अजून डॉगी इथे बघा, हा बघा डॉग आहे. हाय डॉगी <laughs> पळाला. तर साईड बाय साईड इथे पण मी आपला समोर एक फ्रेम लावलेली आहे, म्हणजे व्हिडिओ शूट करतोय. हा <laughs> चालू आहे अजून. तर मित्रांनो हा पण आता मस्त की फ्राय झालेला आहे, दिसतोय तुम्हाला बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. एकदा परत पाहिजे तर असं चेक करतो. हा झालेला आहे, अजून एकदा पलटी मारलेली आहे. आणि आपला गॅस थोडासा मोठा करूया आपण. हा पण फ्राय झालेला आहे मस्तपैकी, बघा कडक झालेला आहे. आणि वा काय लाल लाल झाला आहे एकदम, शिजला आता, शिजला तो, कडक झाला. तर मित्रांनो आता हा पण आता खायला घेऊया. आणि मी बाकीचं सामान आता मी बांधायला घेतो तोपर्यंत. साईड बाय म्हणजे ह्या पॅन खाली झाला की लगेच आपला गॅस आणि सिलेंडर आहे तो वेगळा करून टाकून पॅक करून टाकेन. थोडं थंड व्हायला ठेवणार आहे, लगेच पॅक नाही करणार. आणि आपण आपला फस्त करून टाकूया पॉपलेट. तर मजा येते ह्या काळोखात इथे थंड वातावरणामध्ये आपण हा फ्राय करतोय. आणि इथे आपण लवकर येणार होतो पण थोडासा वेळ झाला, ठीक आहे चालतंय. आणि मस्त झोपडी मिळाली आहे एक म्हणजे त्या झोपडीमध्ये आपण इथेच बाजूला उभं राहून मस्त की फ्राय करतोय पॉपलेट. <laughs> या तर तुम्ही आता खायला, आता हा काढून घेतो मी. आणि आता हा आपण काढून साईडला काढूया. बऱ्यापैकी झालेला आहे, कडक झालाय कडक. हा बघा जवळून बघा, एकदम जवळून कडक झालाय मित्रांनो, एक नंबर मजा. चला आता आपण मस्त की फस्त करून टाकूया, काय बोलताय?
तर मित्रांनो मस्त पॅन आहे आपला, पॅन थोडासा गरम झाला आहे, थोडंसं पाणी टाकून ठेवतो म्हणजे लवकर थंड होईल. आणि गॅस पण आपण ठेवलेला आहे थंड होत. इथे मच्छी आपली आहे, तर मच्छी पण आपण फस्त करून घेऊया मस्तपैकी. हा चला चला फटाफट आपलं सामान बाकीचं आवरून घेतो. अं, जे धुवायला पाण्याची बॉटल आपल्याकडे एक एक्स्ट्रा आहे, प्यायला पण पाण्याची एक्स्ट्रा बॉटल आहे. अं, हे कॅन वगैरे आपण ठेवून देऊया आतमध्ये आणि आपण आपलं खाऊन घेऊया. चला तर मित्रांनो बघूया, बाईट मारूया. आणि कडक झालेला आहे, गरम गरम आहे. वा वा वा, काय पीस तुटला बघा कडक, बघा बाव, एक नंबर, एक नंबर. मसाल्यात फक्त थोडंसं मीठ पाहिजे, पण जी पॉपलेट टेस्ट आहे ना एक नंबर मित्रांनो, एक नंबर, मजा येते. या या, थोडंसं मीठ टाकतो हलकंसं. आह कडक, आता खायला मजा येईल. गरम गरम वाफा आहे वाफा, हम्म. एक नंबर, मजा आली मित्रांनो. असं व-, एकट्यामध्ये CAMPING म्हणजे हे करायला, fisy fry करून खायला, आहा मजा आली. संपून टाकूया, या तुम्ही पण या, संपून टाका. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, असंच काहीतरी RECIPI. आणि RECIPI कशी आवडली, छोटीशी आहे फक्त फ्राय RECIPI. पुढच्या वेळा तुम्हाला अजून काय RECIPI बघायची असेल तर नक्की सांगा, आपण प्रयत्न करू तुमच्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय बाय बाय. आणि चंद्र बघा काय कडक दिसतोय, चंद्र बघा पूर्णपणे मस्तपैकी एकदम चंद्र दिसतोय कडक, म्हणजे चंद्राचा प्रकाश कडक असणार आहे. तर आपण खाऊन घेऊया फटाफट, चला.